नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहोत माऊलींची पालखी दर्शनाला. लोणंद येथे मुक्कामी पालखी आहे आणि आजपासून आपण थेट पंढरपूरपर्यंत पायी प्रवास करणार आहोत. आणि आज लोणंदमध्ये गेल्यानंतर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेणार आणि तिथून पुढचा सगळा प्रवास हा आपला पायी असणार आहे पंढरपूरपर्यंत. आणि मी आणि माझे मित्र रामभाऊ फर्स्ट टाईम पहिल्यांदाच पालखी दर्शनाला चाललेलो आहोत. तर बघूयात कसा अनुभव येतो वारीचा आणि वारीतले अपडेट्स, प्रत्येक ठिकाणी मुक्कामाचे व्हिडिओ तुम्हाला येतच राहतील. चला तर मित्रांनो, बाय बाय.